काकू, सुनील नाही का घरी?
ते तिकडे दामोदर महाराजाजवळ गेला. काय म्हणते बा तुम्ही?
काही नाही, सहज बोलायला आलतो आम्ही. ठीक आहे, येतो आम्ही, नंतर येतो.
बरं, ठीक आहे.
असा राजू शिवलाल भाऊ, म्हणून तुम्हाला मी म्हणत होतो लवकर चला आणि लवकर पटकन भेटू आपण त्याले. तुम्ही जेवणा जेवणात किती टाइम घालवला तिथं, एक पंगत उठू दे आणि एक पंगत उठू दे. हा, आता गेले राजू, ते दामोदर महाराजाजवळ गेले म्हणते. आता संध्याकाळशिवाय काय भेटते आपल्याला?
जाऊ दे ना, मग संध्याकाळी बोलता येते आपल्याला, निवांत बोलता येते ना. येरी कुठं घाईघाईत बोलणं झालं असतं, सर्व सांगा लागणार ना त्याले काय झालं काय नाही ते.
जाऊ दे रे काशा, एरी काय म्हणते का, एरी गडबडीत काय बोलण्यात हे नाही आहे. आपण जाऊ ना तिकडे दामोदर महाराजाजवळ जाऊ, प्रसाद गिसाद घ्या घेतायत तिथं, जरा वाळणं गिरणं करू लागून मग संध्याकाळी मस्त निवांत बोलू आपण त्याच्यासोबत. सुनील भाऊ भेटते संध्याकाळी मस्त. बरं चला बा मग तुम्ही म्हणतात. पण राजू, ते मला नोटीस आली का नाही तेव्हापासून गमूच नाही राहिलं ना. लय कसं वाटू राहिलं, मला वाटू राहिलं काय जप्ती येते का काय ते, असंच वाटू राहिलं. काय नाही, काहीतरी मार्ग निघतेच याच्यातून. चला आपण जाऊ, आपण तोपर्यंत दामोदर महाराजाजवळ जाऊ.
ए पायदो रे पोरा, ताट घेऊन पळशील खाली. इकडे बरोबर पुढे पाहून चाल ना. तिकडे पाठीमाग बस एका ठिकाणी बरोबर.
शिवलाल भाऊ, सुनील भाऊ आहे इथं, ते पा ते पा. पण आता काही गोष्ट काढत पडत नाही, आपण घरी गेल्यावर बोलू त्यांच्याशी मस्त. आता चला आपण वाळणं गिरणं करू लागू आणि नंतर जेवण खाऊन केलं की जाऊ आपण तिकडे मग घरी. घरी बोलू त्यांच्यासोबत मस्त निवांत.
बरं चाल चाल तिकडे स्वयंपाक रूमच्या तिकडे जाऊ आपण, तिकडे चाल.
नाही हो बबन भाऊ, हे लय मस्त केलं पण नाही, हे बप्पेसारखं मस्त एक नंबर झालं ना. मस्त लाईनशीर जा, मस्त ताट घ्या, काय जेवायचं काय घ्यायचं ते घ्या आणि बसा इकडे मस्त कुठे जिथं बसा तिथं.
अबे काशा, हे सगळं बरोबर आहे, हे एक नंबर झालं सगळं. पण राजा, पण एक गोष्ट लय का याच्यातले का पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे ना. कोणाला आता पाणी प्यायचं असलं तर उठूनच जावं लागतं ताटाहून डायरेक्ट तिकडं. पाणी पाहिजे होतं मेन. आता काही काही जण आणते त्या बॉटला, पण कोणी बॉटल जर नाही आणली तर पंचायत आहे ना, ठसका फसका लागला तर उठून कधी जाईल पाण्याजवळ आणि कधी काय ते पंचायत आहे बा.
काय नाही, सगळ्याला माहित आहे एरी आणते तर सगळेजण आपापल्या घरून बॉटल आणते तर. बरं झालं का कशा बॉटलाची आठवण दिली तू? आपल्याला पाच कोणी ओळखीचं असलं तर त्याची बॉटल घेऊन ठेवतो बरं आपल्याला. आपल्याला नाही तर पंचायत पडायची, आपण कुठं आणल्या बॉटला? पहिले तर राजा मस्त गिलासच घेऊन येत जात सगळेजण, नाही?
बे, पहिला काळ वेगळा होता. पहिले पंक्तीचं लय नवल वाटत जावी लोकाले, मजा वाटत जाय, उल्हासाने येत जाय तर उल्हासाने हे करत जाय. आता कोणाला नवल नाही वाटत ना. आता पंक्ती जेवा खवायचं काही तेवढं विशेष नाही वाटत ते. आता हे आता गावदेवतेची पंगत आहे, असं देवा खिवायचं असलं तर जाते तर, नाही तर काय काय लग्नाच्या ठिकाणी तर जाले मागपुढे करतात का.
ते जाऊ द्या शिवलाल भाऊ, चला पटकन तिथं जरासं वाळणं करू लागू आपण आणि लगेच जेवून चाललं जाऊ घरी लवकर पटकन मग. कारण सुनील भाऊ भेटता आला पाहिजे आपल्याला, जरासं वेळ द्यायला लागणार ना त्याले.
हो चाल चाल तिकडे पोया गिया कापू लागू जरशे तिकडे आपण आणि मग जेवून घेता येते.
बरं मी काय म्हणतो मारत्या, आम्हाला जरसे कापू दिल्या पोळ्या तर काय होते बे? आम्ही कापू लागतो ना, आम्ही हे टाकू लागतो ना, तू जाण तिकडे वाढू लागायला जा ना.
पण आता मी कापूर आलो ना कधीच, मी तर आहे ना आता हे करू लागायला सगळं आहे ना, तुम्ही जा ना, तुम्ही वाळण करू लागाल तिकडं. आताच आले ना लगे तुम्ही इकडे हे करू लागले.
पण आम्हाला कापू दिल्या तर काय होते म्हटलं?
काय नाही, जरा वेळ कापसाल कापसाल आणखी चालले जसा इथं इथं कंटिन्यू राहा लागते म्हटलं, शेवटपर्यंत कापा लागते. जा बरं इथून तुम्ही जा, आम्हाला कापू द्या मुकाट्यानं. मारुती काय कल्ला करू राहिला एवढं जोर जोरात?
पाय रे झाबरू, आम्ही आता कापतो म्हटलं ना, त्याला पोळ्या कापू लागतो म्हटलं ना, नाही म्हणते तुम्ही तिकडे वाळणं करायला जा म्हणते.
जाऊ दे ना शिवलाल भाऊ, कोणतं एक काम करायचं, जे हातात पडलं ते काम करायचं, काय टेन्शन घ्यायचं एवढं हे काय. जा चला आपण वाळणं करू तिकडे, चला मी पण येतो चला. देवाच्या ठिकाणी कलकल बरोबर नाही ना हे. चला बरं, चला बरं तिकडे त्या बफेच्या टेबलाजवळ जाऊ आपण आणि तिथं वाळू आपण, चला.
हो चाल चल आपण जाऊ तिकडे चाल. एरिया मारते का त्या टेबलाजवळ जर पाठवलं तर मारते तर त्या टेबलाच्या आळपच लळपल, कोणाला दिसणारही नाही आहे का नाही ते. अशी झाली बुवा आमची कहाणी. त्या नकली सोन्याच्या आणि नकली पैशाच्या मागं लागलो, त्याच्यानं ते त्याला बी आम्ही टेरीनं जरा बोललो ना, नाही तर त्याच्याजवळ बरोबर गोड बोलून राहिलं असतं का नाही, त्याला काय आपल्यावर शक नसता आला. पण आता आम्हाला वाटलं आता आम्हाला काय गरज आहे बा त्याची, आता एवढे पैसा भेटल्यावर काय म्हटलं याच्या कामाला जावं लागते, म्हणून जरा उलटं सुलटं बोललो त्याले, त्यामुळे ते जरा गडबड झाली. आता ते त्याला आला असं राग, त्याला माहीत पडलं आम्ही आमचा हात आहे म्हणून. आता ते बोलूही शकत नाही ना, कारण त्याचा 2 नंबरचा माल सगळा हे आहे, तर ते काय बोलल. पण आता त्यांनी पैसे वसूल करायसाठी नोटीस पाठवली मग.
असंच असते शिवलाल भाऊ, आपण कोणाचं काही वाईट करायला गेलं की काही नाही प्रमाणात आपले बी वाईट होतेच. लय लालच केलेला बी चांगला नसते ना. बरं ते त्या नकली नोटाचं आणि त्या नकली सोन्याचं काय केलं मग तुम्ही?
ते नकली नोट आता आम्हाला समजल्याबरोबर आम्ही तेव्हाच जाऊन टाकले आता ते. आणि ते सोनं म्हटलं तर बरंचसं सोनं आपल्या त्या मामा लुटरेकडे आहे, त्यानं काय केलं काय माहिती तिकडे तिकडं. आणि आम्हाला जे भेटलं होतं त्यातले ते सोन्याचे जे बिस्किट होते का नाही, ते नकली सोन्याचे बिस्किट म्हटलं कसं आहे माहिती आहे का, फसल आपण हे जर पोलिसाच्या हाती लागले कोणाच्या तर याच्यावर मोठी केस होऊ शकते आपल्यावर, म्हणून ते आम्ही तिकडे जंगलात नेऊन पुरून टाकलं. आणि काही असं वापरण्यासारखं असं डेली वापरण्यातले असे जे काही दागिने होते ते मग घरात ठेवून दिले. जाऊ दे म्हटलं, कधी असल्या नसलेल्या बाईले घालायला काम आहे ते. हे आता लग्नात घालासाठी लोक डुप्लिकेट सोनं करू राहिले ना सगळे. जाऊ दे म्हटलं, हे कुठं इकडे तिकडे कार्यक्रमात आले काय लग्नात कोणाच्या लग्नात जायचं असलं तर काम आहे ते बाईले घालाले.
हो ते तरी बरं केलं तुम्ही, कारण काय माहिती का ते बिस्किट जर सोन्यात दिसले की ते स्मगलिंगचाच माल वाटते ना, त्यामुळे ते बरं केलं त्याची विल्हेवाट लावली तुम्ही.
हो ना, त्याचं सगळं बरोबर झालं ते आमचं, पण आता हे खादोडीने हे उलटंच काढलं. आता काय त्यावेळेस आम्ही ते स्टॅम्प पेपरवर सह्या गिया दिल्या होत्या, असं वाटलं नाही ना असं दिवस येईल म्हणून पुढे, आता हे उलटंच केलं यानं.
काही घाबरू नका तुम्ही, याच्यातून कसं बाहेर पडायचं त्याचा मार्ग मी तुम्हाला सांगतो, काय करायचं काय नाही ते सगळं सांगतो तुम्हाला. फक्त आता याच्यानंतर तुम्ही अशा भानगडीत पडू नका नंतर कधी. आता आजपासून असा खुटेउपटपणा करणं सोडून द्या आता तुम्ही. पाहिलं ना आता तुम्हीच किती अंगाशी येते ते. <laughs> खरं शिवलाल म्हणते कुठे उपटपणा करणं सोडून दे म्हणते, पण खरं त्याच्या यातले हे गुण जाईल का?
नाही ना, आता अशा भानगडीत मी पडणारच नाही कधी बुवा. फक्त याच्यातून कसं बाहेर पडायचं ते सांग फक्त.
आता याच्यातून बाहेर पडायचं तुम्हाला सांगायचं म्हणजे कसं माहिती आहे का, आता हे पा तुम्ही जे काय केलं हे खादोडीला सगळं माहित आहे, सगळं आहे माहित आहे म्हटल्यावर ते आता परत काही तुम्हाला कामावर ठेवणार नाही.
कामावर तर ठेवतच नाही ना ते. तेच तर बबन्या आणि काशा गेलो त्या दिवशी तर ते हाकलून पाठवलं. हट म्हणे, तू बरं आज नाही, हट हट जा म्हणे.
हो ना, मग याच गोष्टीचा आता तुम्ही फायदा घ्यायचा.
ते कसं काय बा?
हे बा ते तर 100% तुम्हाला कामावर ठेवून घेत नाही. आणि तुमचा जेव्हा ठराव केला तुम्ही, ते स्टॅम्प पेपर लिहिला तेव्हा तुम्ही काय ठरवलं होतं, त्याच्यावर काय लिहून दिलेलं आहे की आम्ही हे सगळे पैसे कामाला येऊन फेडून देईल, असं त्याच्यावर लिहून दिलेलं आहे का नाही?
हो, असं लिहून दिलेलं आहे आम्ही.
हो ना, मग तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं. मी काय म्हणतो ते ऐका तुम्ही फक्त. तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलावं किंवा कोर्टात बोलावं तर ते तुम्हाला विचारलं तुम्ही सांगायचं आम्ही कामाला जायला तयार आहोत, पण हे आम्हाला कामाला ठेवून घेत नाही. आम्ही त्याला पहिलेच बोललो होतो बा आम्ही कामाला येऊन पैसे फेडतो. तुम्हाला वाटत असेल तर विचारा म्हणा यायले, आमचे माणसं आले होते का नाही बा कामाला येतो म्हणून, पण यानं मला हाकलून पाठवलं. सरळ सरळ सांगायचं, ते का खोटं बोलतील? आयला खरंच बा सुनील लय दिमागबाज आहे ना. ते म्हणाल बा हे निघून गेले काय आले तर काही कारण सांगायचं, मग काय अर्जंट काम होतं, बिमार होतं कोणी असं तसं, त्यामुळे 2 दिवस आलो नाही असं सांगून द्या त्याले. आणि आता खरं खरं काय झालं ते हे ते खादोडे सांगू शकत नाही पोलिसाले, काहून तर त्याचे हात अटकलेले आहेत. ते दोन नंबरचं काम करणारा माणूस आहे, ते काय बोलणार?
हो गड्या सुनील, हे बरोबर आहे तुझं.
म्हणून असंच ना ते म्हणायचं आम्ही आज इमानदारी काम करायला तयार आहोत म्हणा, आम्ही काम करून सगळे पैसे फेडून देतो म्हणा, आमच्याजवळ पैसे तर नाही म्हणा, आता कुठून देणार आहे आम्ही, पण आम्ही काम करून पैसे आमची बा आम्ही काही बोलवणार नाही आहे, पण आम्ही फेडून देतो बा ना तुमचे पैसे काम करून. आणि हे आम्हाला कामावर ठेवायला तयार नसेल तरी काही हरकत नाही म्हणा, आम्ही त्याचे पैसे द्यायला तयार आहोत, पण आता आमच्याजवळ नाही आहे, आमच्याजवळ जेव्हा आले तेव्हा आम्ही देऊ. पहा ना तुम्ही असं म्हटल्याबरोबर काय होते माहिती आहे का, ते म्हणाल बाबा काही कामाला येऊ नका म्हणाल तुम्ही, तुम्हाला तुमच्याजवळ जेव्हा पैसे आले तेव्हा द्या का नका देऊ, पण आमच्या इथे काही कामाला येऊ नका म्हणाल तुम्ही.
हो राजा सुनील, तू म्हणतो ते बरोबर आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, ते काय आता आम्हाला कामावर तर ठेवून घेत नाही, हे 100% खरं आहे.
म्हणून म्हणतो ना तुम्ही म्हणायचं की आम्ही कामावर येतो म्हणा, कामावर येतो म्हणा, आमच्याजवळ पैसे नाहीच आहे, नाहीच आहे म्हणून सांगा, आमच्याजवळ येतच नाही म्हणा पैसे. मग आम्ही कामावर यायला तयार आहोत, गोड बोलायचं एक वेळेस एक परी मस्त, आम्ही काही हे करत नाही, आम्ही तुमची मस्त सेवा करू, हे करू, काय बोलायचं ते बोलायचं. ऑटोमॅटिक तर ते म्हणते तुम्हाला की बा राहू दे म्हणाल, कधी जेव्हा आले तेव्हा द्या का नका देऊ म्हणाल, जा बा म्हणाल आम्हाला बा आमच्या इथे येऊ नका आता तुम्ही. खरंच बा सुनील म्हणा लागला तुझ्या दिमाग आले, अरे सगळं टेन्शनच कमी केलं ना आमचं. आम्हाला सकाळपासून कमी नाही ना, ते नोटीस पाहिली तेव्हापासून असं तू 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 वाटे, असं वाटे काय होते काय होते. एक तर ते आमच्या सह्या असलेला स्टॅम्प पेपर त्यांच्याकडे असल्याच्यानं आम्हाला लय भीती वाटे, यातले हे कायद्यानं काही करू शकत बाबा, आपल्यावर का जप्ती आणते का अटक करते का काय. कसं आहे ना बबन भाऊ, हे गुन्हा करण्यासाठी हजारो कायदे करून ठेवलेले आहेत बाबासाहेबांनी, पण पैशाच्या आणि दिमाखाच्या जोरावर हे गुन्हे करणारे याच्यातून एक पळवाटा काढतात ना. कारण कसं आहे माहिती आहे का, आता पूर्वीसारखा सत्याचा जमाना राहिला नाही ना. तुम्ही आता काही पिक्चरा गिचरा त्याच्यात पाहिलंच असेल कधी. हो, एखाद्या गाडीवाल्यानं जर मुद्दाम जरी ऍक्सिडेंट केला ना तरी ते सांगू शकते मग माझे ब्रेकच फेल झाले, नाही तर इंजिन मध्येच काही खराबी होती, त्याच्यातून हे पळवाट काढते ना.
अहो, एखाद्याने जर कुणावर अत्याचार जर केला असेल तर त्याची केस जर कोर्टात गेली तर त्याचा निकाल लागायलाच वर्षानुवर्ष लागते ना. त्याचा निकाल लागेपर्यंत ज्याच्यावर अत्याचार झाला ते जिवंत राहते का नाही याचाही भरोसा नसते. म्हणून ते हे काय महिलाच्या बाजूने एवढे कायदे असूनही सुद्धा महिलावरचा अत्याचार कमी होते का? खरोखर राजा सुनील, तू म्हणतो ते बरोबरच आहे. पाय बरं किती गुन्हेगारी आणि किती भानगड्या वाढल्या आता. वाढणारच ना, कारण कसं आहे माहिती आहे का, हे सगळं उलट चालू आहे ना, उलट गणित चालू आहे ना सगळं. बाबासाहेबांनी खरं म्हणजे हे कायदा आपल्या गोरगरिबासाठी काढलेला आहे. आपल्या गोरगरिबांना न्याय मिळावा यासाठी सगळा कायदा हे बाबासाहेबांनी करून ठेवलेला आहे. पण होते उलटच. कोण्यातरी गरीबाला या कायद्याचा फायदा होते का? एखाद्या गरीब नोकराले किंवा किती काही तो इमानदार असल, चांगला असल, त्याचं सत्य असल, तरी त्याला समजा एखाद्या मालकानं, पैशावाल्या मालकानं जर त्याला मारहाण केली आणि त्याला जर वाटलं चला बा मी पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट देतो, आणि जर ते रिपोर्ट द्यायला गेला तर काय होते माहिती आहे का तुम्हाला? त्याचा रिपोर्ट लिहून घ्यायच्या आधी पहिले त्या पैसेवाल्या मालकाला फोन जाते, कारण त्याचे धागेदोरे आधीच लावलेले असते तर की फलाना माणूस तुमच्या इथं ते तुमच्या नावाने रिपोर्ट द्यायला आलेला आहे, काय करायचं? मग त्या पैशावाल्या मालकाला माहित राहते आपण चुकलो म्हणून, पण तेही रिपोर्ट देते की हा असा असा हा माणूस बा दारू पिऊन आला होता म्हणून मी त्याला मारहाण केली, शिवीगाळ केली त्यानं मला, किंवा असं केलं, काय उलट सुलट ते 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 त्याच्या नावाने देते. झालं, दोघांचे इकून तिकून केस, हे इकून केस लढते, ते तिकून ह्याचं हे खरं सांगते, हे ते ते सांगते, झालं, याच्यातच सगळं जाते. म्हणून म्हणतो ना, कायद्यापेक्षाही सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे तर प्रत्येक माणसामध्ये माणुसकी असणं आणि त्या माणसामध्ये सत्यानं चालण्याची हिंमत असणं, सत्यानं चालण्याची ओढ असणं, हे सर्वात महत्वाचं आहे. असं जर सत्याच्या मार्गाने जर सगळे चालायला लागले तर खरोखर कुणावरच अन्याय होणार नाही. आणि त्यावेळेस आपल्याला वाटेल की खरोखर बाबासाहेबांनी जे कायदा काढला त्याचा फायदा झाला आपल्याला. पण सध्याचं वातावरण पाहता असं होणं शक्य वाटत नाही. ते जाऊ द्या, पण मी सांगतो तसं करा तुम्ही, तुम्हाला याच्यातून सुटका भेटल.
खरंच राजा सुनील, तो एक नंबर माहिती सांगितली आम्हाला. जाऊ द्या, बरं आहे, बरं झालं तू ते आम्हाला याच्यातून निपटवलं. आता आम्ही बा चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो आम्ही पुरेपूर. चल मग येतो आम्ही, बराच उशीर झाला रे, तुझी पण झोप राहिली, उद्या आणखी जावं लागेल ना तुले.
बरं ठीक आहे, या मग. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणाऱ्याची नावे: पद्माकर भाऊ, प्रभाकर पाकडे, गौरव मोरे, जय काळे, प्रमोद मेश्राम, शुभम गोविंद.